मिरजेत अयोध्या श्रीराम मंदिर निमित्त श्री अंबाबाई मंदिर येथे विविध कार्यक्रमांना सुरुवात. दिनांक 22 जानेवारी रोजी श्री रामलल्ला प्राणप्रतिष्ठापना प्रित्यर्थ मिरज श्री अंबाबाई मंदिर येथे श्री अंबाबाई देवस्थान व इतर देव ट्रस्ट ब्राह्मणपुरी मिरज यांच्या वतीनं विविध कार्यक्रमाचे भव्य आयोजन करण्यात आले. आज मुरलीधर महिला भजनी मंडळ यांचे भजन, नामस्मरण, महाआरती, मुकुंद हनुमंतराव ग्रामोपाध्ये यांचे श्रीराम भक्तिगीते, हरिभक्त परायण सौ सविता विजय गद्रे यांचे सुश्राव्य कीर्तन, ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची आरती, कारसेवक सुरेश शेळके आणि शहाजी कांबळे यांच्या मान्यवरांच्या हस्ते सत्कार समारंभ आयोजित केलेला आहे. तरी सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन श्री अंबाबाई मंदिर देवस्थान ट्रस्टतर्फे करण्यात आले आहे.
श्री अंबाबाई मंदिर ब्राह्मणपुरी मिरज अंबाबाई देवस्थान व इतर देव ट्रस्टतर्फे आज श्री रामलल्ला प्रतिष्ठान प्राण प्रतिष्ठापना निमित्त आज दिवसभरात मंदिरात कार्यक्रम आयोजित केले आहेत. त्यात सकाळी मुरलीधर भजनी मंडळाचं भजन झालेलं आहे. दुपारी 12:30 वाजता महाआरती व प्रसाद वाटप करण्यात आले. त्यानंतर मुकुंद ग्रामोपाध्ये यांचे गीत रामायण आणि रामायणाची गीते होणार आहेत. त्यानंतर संध्याकाळी 6 वाजता गोंदवलेकर महाराजांची आरती होणार आहे. त्यामध्ये जे प्रत्यक्ष सहभागी झालेले कारसेवक आहेत मिरज शहरातील, त्यांचा सत्कार करण्यात येणार आहे. रामाची आज प्राण प्रतिष्ठापना झाली आहे, त्यामुळे सर्वांना आनंद झालेला आहे.
500 वर्षानंतर 500 वर्षानंतर होते.
500 वर्षानंतर हा योग येत आहे आणि त्या 90 साली ज्यावेळी कारसेवा सुरू झाली त्यावेळी आम्ही लहान होतो, त्यावेळी सुद्धा आम्ही मिरज शहरामध्ये कारसेवकांना पाठिंबा देण्यासाठी भरपूर प्रयत्न केले आहेत.
Bureau report, SBN Marathi, Miraj.